होय, जरा मी जयशी बोलतो बाजूला.
आता टोपी बसा दादा तिथे.
बसणार तर सचिनच्या बाजूला मुंबईवरून आलो देवा खास. दीपा ये ना माझ्या बाजूला.
नाही, मी व्हिडिओ करते ना.
आज आमच्या सचिन दादाचा बर्थडे आहे, आमचा छोटा भाऊ आहे.
स्वरा येत्या. स्वरा जा. स्वरा जा की पप्पांजवळ.
खूप छान.
सुरेखा जा.
सुरेखा, माझं बाळ.
आई जावा तुम्ही.
तर खूप छान सचिनला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आई जा तू इकडं.
आमच्या सचिनला उदंड आयुष्य मिळो, त्याचं आरोग्य चांगलं राहो, मुलाबाळांचं शिक्षण, कौटुंबिक सुख, आशीर्वाद, सगळ्या गोष्टी त्याला लागू आहेत.
पण त्या एक स्त्री
परंतु त्याला पंढरीची वारी एकदा घडो हीच माऊली चरणी प्रार्थना.
ही आपली प्रतिष्ठा आहे.
रामकृष्ण. तर आपल्या सचिनला 45व्या वाढदिवसाच्या
ए, तुझे हिचे फोटो काढून झाले का? आई, आपल्याला ओवळायचं पण आहे ना, मग मेणबत्त्या लावणार.
सोनं टाकून अगं,
चालते तोपर्यंत जाऊ दे की.
टिपके पण.
डोळ्याला सोनं लावायचं.
पण तरी पण
ठीक आहे, नंतर लावायचं.
हाय की ओवाळते.
लावून पहिलं ओवळूया आणि मग लाव.
स्वराला मोबाईल घे.
चिकटवून ठेवत होती तो.
माझ्या बाळा मोबाईल घे. आणि दीपा ये मॅडम, दीपाली मॅडम.
मला हे करायची इच्छा नाहीये.
क्या बात आहे, सगळे आडवे व्हिडिओ.
बस की आई, परत तू उठ.
मामी तुम्ही मामी माझ्या बाजूला.
संपलाय.
बस, आमची आई आमच्या बाजूला.
आणि जमलं तर
परत तू उठ. मी केलं की हे केलं की.
नाही, तू इथे
अहो, ओवाळायचं आहे ना.
रात्री ह्या चाळीत काय झालं होतं?
क्या बात आहे.
पियू, तू कुठं चालली? तू ये की इथे.
सचिनचा 45 वाढदिवस आहे. मला वाटतं एका दुसरा दिवस असेल, पण अनेक वर्षातून 6 फेब्रुवारी
नाही, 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 नाही.
नाही आल्या.
1980.
लग्नानंतर पहिल्यांदा.
हा, लग्नानंतर ठीक आहे.
हो.
तर 6 फेब्रुवारी हा, म्हणजे हे तर आता नोकरीच्या काम, आज आज सगळ्या गोष्टी जुळून आल्या.
आता हल्ली या पोरींच्या ह्याला म्हणजे जास्त हे.
हा, आता 19 फेब्रुवारीला यायचं आहे.
काय की विरारला होतं तर स्वराच्या पहिल्या पियूच्या बर्थडेला तर कुठं झालं यायला.
काय करते बाळा?
स्वरा या बाजूला आहे बाळा, म्हणजे आजी पण दीपा.
फोटो काढ पियो. इकडून काढतेस का बघ?
क्या बात आहे. आमच्या दीपाली मॅडम कडून अक्षर होत आहे आपल्या छोट्या लहान भावाचं.
सुरेखा, तू पण इकडे बस ना.
सुरेखा ये ना सचिन बरोबर.
नाही होत.
अगं, फोटो मध्ये.
ये ना बाळा, येत आहे.
व्हिडिओ मध्ये येतील.
किती फिरतेस मम्मी?
एक जागा बनताय बनताय.
तिरका नका जाऊ.
नाही, खाली खाली ये ये ये. अगं पायी बस. क्या बात हा, ये चला. हा, बस, हा, बस, बस. हा चला, मी पाहिजे, मी पाहिजे. हे मुंबईवर खास पाहुणा आलाय आवर्जून. हॅपी बर्थडेचं औचित्य साधून आम्ही मुंबईवरून आलोय.
तिथं बघा.
हा, आता मी ओवळू राणी.
2 मिनिटं. धर सुरेखा.
बस सुरेखा.
आई त्या धर.
बाळा, आई तुम्ही, मामी तुम्ही या.
ओवळा ओवळा.
दीदी कोणतरी येते जोडीला मी काय
नाही बरं, ओवळ की आता तू.
ये माझी राणी.
मी फोटो काढ. झालं बघू.
द्या, मी मोबाईल.
थांबा थांबा थांबा.
मग फोटो काढ.
आई जवळ आहे जरा, हा. इकडे बघ.
अशी आहे.
आत्ता येईल ना, दिसेना. हा. हसा.
व्हिडिओ चालू आहे ना बाळा?
ये ये.
हा, चावल घ्या, चला.
थांबा, सुरेखा येऊ मग.
आपण दोघं पाहिजे होतो.
हा, मग जाऊया परत.
नंतर तो
आहे आपलंच आहे, काय पाबंदी नाही.
नाही नाही नाही. हा हा. तर आता आमची छोटी ताई सुरेखा आपल्या साहेबांना औक्षण करत आहे.
अगं बाई.
काय काय महामंत्राचा
मम्मीकडे एक फोटो काढत
तोंडातल्या तोंडात.
महामंत्राचा
एक मिनिट थांबा. थांब.
आता गोडवा देत आहे. प्रत्येक एक पेढा अर्धा तुम्ही खायचा, अर्धा आपल्या धन्याला द्यायचा, असं काय
थांब, घेऊ नका.
गोड पेढा.
तुम्ही दोघी येताय का एकटे एकटे येताय?
नको, मी नाही.
हा.
हा, दोन्ही पुरी.
बरं.
ए दीपाली, तुझा.
जरा पुढे जा बाळा.
माझं बाळ स्वरा, माझं बाळ.
थांब
स्वरा.
थांबा, एकटी.
हॅपी बर्थडे पप्पाला करायचा.
हा, दे, दे, पप्पा जवळ बस की जवळ.
हो.
जा, इकडे बघ, मग मी काढते फोटो.
हे बघ बघ असं जरा.
हे मी मुंबईवरून आले, मला इथंच बसू द्या.
तुम्ही असं का बसलाय? सरळ बसा की. लय ताट बसलाय.
सचिन सचिन का रे?
जरा हा.
दिलं दिलं.
नाही, पण आज सचिनच्या ड्रेस नाही, सचिनला एकदम छान भारदस्त व्यक्तिमत्व आहे.
सर, इथं पप्पा जवळ बस की.
आता दृष्टच काढायला लागेल.
नाही, दृष्ट काय लागणार.
संध्याकाळी आल्यावर लक्षात
25व्या वर्षी आहे ना, आल्या गेल्याची संभूत आल्याची.
ठेवा. हा, संध्याकाळी आल्यावर लक्षात ठेवा.
हा.
बरं.
दीपाली, तुझ्या आतला गुण आहे. दीपाली करते.
आई करते की.
रुमाल बांधून वगैरे काय काय.
नाही नाही, रुमाल आज नुसतं मिठानं काढायचं तिकडे.
काहीतरी काय काही. आई काढते की.
आज मिठानं काढायचं आणि बाथरूममध्ये टाकायचं.
मी बघतोयच की बाळानं माझ्या. बरं, या आमच्या दोन कन्या आहेत, स्वरा आणि सृष्टी. खूप छान. आता मी म्हणतो, आता हे आमच्या दोघांचा आमच्या दोघांचा व्हिडिओ
धर पिया.
एक सेल्फी.
करा. खास मुंबईवर आलोय. आमच्या सचिनच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, अनेक आशीर्वाद. पांडुरंगा चरू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेचाच कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुझा. ओम नमः शिवाय.
पण नाहीस काही.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंद घना विनाशा सकळ देवा आदि देवा कृपाळू आदी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सदरूपा. एक मिनिट.
बस बस.
चक्रधारा विश्वभरा गोल्डधरा करुणकरा सहस्त्रपदा सहस्त्रकरा क्षीरसागरा शिष्यनाना कमलनयना कमलापती कामिन मोहना मदनमूर्ती भवतारकतो भरल्याक्षती वामनमूर्ती त्रिक्षमा अगा ये सगुण निर्गुणा जगत जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांजना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मदत द्यावी देवाची चरणी हीच करते शिविरावानी बहुबंदिनी सोडवावे सकळ देवा आदिदेवा कृपाळू आजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा स्वरूपा.
देवाजवळ ठेवायची का?
अशा प्रकारे सगळ्या संतांना आम्ही आळवणी केलेली आहे की ह्या चव्हाण परिवारावर अतिशय आनंददायी लाभ हो, ते उदंड आयुष्य लाभो.
मेणबत्त्या लावूया ना.
आता बर्थडे करा, केक कापा आणि कुठेतरी छान.
आहेत की.
एकच नाही काढला, भरपूर काढला.
बघ आहे का?
काढायचंय का अजून?
पट्टीशी काढा.
काढायचं असलं तर काढते. जा, थांब जा. अगं ते लावले.
वा वा वा, खूप छान.
एक फोटो काढायला ये. स्वरा, हे पण घे.
ओके.
ते येतं ना.
ओके ओके माझं बाळ.
राहणार.
आता ए, कट टू कट स्टार्ट कर. One shot, second shot.
अर्धे.
एकसारखं चालूच आहे.
कशाचा फोटो काढायचा?
बरं, आता शॉट कम कर.
तेच म्हणजे बंद करू का आता?
बंद कर आणि परत.